Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहदा शिवणी तालुका घाटंजी येथे गणेश उत्सवाच्या पर्वावर व्यसनमुक्तीवर डिबेट कार्यक्रमाचे आयोजन. शिवणी तालुका घाटंजी येथे गणेश उत्सवाच्या पर्वावर माजी सैनिक पॅरा कमांडो ज्याला समाजाची धडपड असणारे योगेश भाऊ राठोड यांनी व्यसनमुक्तीवर डिबेट कार्यक्रम घेतला. पुढे त्यांनी व्यसनामुळे वैयक्तिक वर काय परिणाम पडणार, व्यसनामुळे घर परिवारावर काय परिणाम होतो, व्यसनामुळे गावात कसं वातावरण निर्माण होणार व राहतो, व्यसनामुळे समाजावर काय परिणाम पडणार, व्यसनामुळे आपण येणाऱ्या पिढीला काय देऊन जाणार, युवा पिढी व्यसनाकडे वळत चालली असून शिवणी हे गाव दारूबंदी नसून दारूमुक्त करण्यासाठी यावर गावकरीकडून उत्तरे जाणून घेतला. गावातील पोलीस पाटील, माजी सरपंच व गावातील युवक वर्गाकडून बाभुळगाव जाधव सामाजिक कार्यकर्ते यांच्यामार्फत शपथ घेण्यात आली. कमांडो योगेश्वर राठोड सोबत डिबेटमध्ये रमेश पवार, पोलीस पाटील गोविंद जाधव, बाबाराव राठोड, गोपाल राठोड, अमोल जाधव, बाळू जाधव, सुधीर आडे, रामेश्वर राठोड, राहुल पवार, लखन राठोड, सुनील राठोड, सुरेश राठोड, सुन्ना राठोड, मनोज राठोड, प्रवीण राठोड, विलास राठोड, अनिल राठोड, रावडी राठोड, आकाश राठोड, नरेश राठोड, रमेश चव्हाण. दारूमुक्त गाव कसं होईल याकडे गावकरी यांचे लक्ष लागले असून प्रशासन काय पावले उचलतील हे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, यवतमाळ.
तरी आपल्या आई वडिलाला द्यायचं असते, त्यावेळेस ते आपल्याकडे एक आशा लावून बसलेली असते की माझा मुलगा आता मोठा झालेला आहे, काहीतरी तो कामाला लागेल, कामाला लागल्यामुळे माझं शरीर आता काम करणारं नाही आहे, मला थोडा शरीराला आराम पाहिजे आणि हा माझा मुलगा तरुण झालेला आहे, आता मी याच्यावर पूर्ण माझं शरीर आणि सोपून देतो, हा मुलगा माझा माझा जीवन पार पाडेल. तेव्हा असंच तो विचार करतो वडील किंवा आई. आणि जेव्हा आपण जर समजा व्यसनाच्या अवस्थेत घरी गेलं, भांडे तिकडे तिकडे फेकले, ती आपल्याला काहीच बोलणार नाही, वडील पण आपल्याला काही बोलणार नाही, कारण आपण त्या अवस्थेत नसतो. गोपाल महाराजांनी सांगितलं, इथे डिबेटमध्ये पाटीलांना पण सांगितलं तर दारू हे अस्थायी समाधान नाही आहे, अस्थायी स्थायी समाधान नाही आहे. हे काय थोडं तात्पुरतं आपल्या डोक्याला ठीक वाटते म्हणून आपण घेतो. यात बरेचसे लोक याच्यातून निघालेले असन, काही दारू सोडलेली आहे, काही घेत आहे. दारू पिण्यावर पाबंदी हे सरकार पण नाही करत, पण याचा एक लिमिट आहे. गावामध्ये वातावरण आता बाहेरचं जरंग किंवा बाहेर जरूर किंवा मोहाडावरून व्यक्ती येतो आपल्या गावात आणि आपल्या गावात कोणीतरी एक प्रमाणिक मुलगी चाललेली रोडावर किंवा एक आई बहिणी चाललेली आणि त्याच्यासमोर जर समजा छाती काढून चालतो तर तुम्हाला काय बरं वाटते का या गोष्टी? मला तर असं वाटते बा.
ज्या गोष्टी तर आपल्याला बरं वाटत नाही की बाहेरचा व्यक्ती येऊन आपल्या गावात डुलत डालत चाललेला आहे, म्हणजे आपण एवढे का? आता मुलांना लग्न करायचं आहे, बाहेरून वातावरण कसा निर्माण होतो, छोट्याशा गोष्टी. आज मी जर काही एवढीशी गलती केली, माझी अफवा खूप फैलणार, पण मी जर समजा किती चांगलं काम केलं ते तितक्या पुरतंच राहतो. पण आपल्याला ह्या गोष्टी खूप दूरपर्यंत जातात. या साऱ्यासाठी आपल्याला सतर्क होणं गरजेचं आहे आणि आपल्याला साऱ्यांची जिम्मेदारी आहे गावाला याच्यापासून कसं मुक्त करू शकतो आपण, ते साऱ्यांना आपलं डोकं लावायला पाहिजे. झगडा करून, भांडण करून, यांना बंद करून, पोलिसाला पोलीस स्टेशनमधून पोलिसाला बोलवा, याला हे टाका हे टाका, हे सब सोप्या गोष्टी आहेत, पण या गोष्टीमुळे वातावरण खराब होतो. म्हणून हे डिबेट एक असा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे की खरंच यामुळे आपल्याला काहीतरी समजणार. आपल्याला म्हणजे हे मी साऱ्याला नाही बोलत, पण ज्यांना समजायचं आहे त्यांना समजून घ्यावं आणि आपण आपल्या सुरळीत कामकाजात लागावं. आणि या गावातलं वातावरण एक चांगलं, एवढं छान गाव आहे. मी जेव्हा बाहेर 20 वर्ष 21 वर्ष होतो, तर आता माझं जर मी सांगावं म्हटलं तर मी गावाकडे छोट्या छोट्या गोष्टीकडे माझं लक्ष होतं आणि तेच लक्ष मला इथं घेऊन आलेलं आहे. मी या गावापासून कधी दूर जाणार नाही, मी कुठेही राहील, माझी बॅग माझा डोबती म्हणताना मी सोबतच आहे मला, पण माझं लक्ष माझ्या गावाकडे आहे, माझं लक्ष माझ्या तरुणाकडे आहे, माझा लक्ष माझ्या इथल्या आई बहिणीवर आहे. म्हणजे मी काय करू शकतो हे सतत माझ्या डोक्यात चालत असते की मी कसं माझ्या समाजाला एक चांगला प्रतिसाद देऊन मार्ग कसा दाखवू शकतो. मी छोट्या छोट्या इव्हेंट जे करतो त्यात काहीतरी तुम्हाला शिकायला भेटणार आहे. उद्देश पब्लिसिटी करायची नसते, उद्देश मार्केटमध्ये यायचं नसते, उद्देश असते समाजाला सरळ दिशा दाखवणं. हेच उद्देशानं मी काम करत आहे आणि तुम्ही पण यात सहभागी व्हा. आणि या ज्या व्यसनमुक्तीमुळे जे डिबेट झालेली आहे यानंतर असं वातावरण निर्माण नाही झालं पाहिजे, हे आपण एक संकल्प घेऊया आणि याला आपण दूर करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.